तर साधी ग्रामपंचायत असेल किंवा काय असेल, आणि मला वैयक्तिक स्वतःच्या मेजॉरिटीने आणि स्वतःच्या विचाराने राजकारण करण्याची सवय काहींना पटली नसेल, पण बहुसंख्यांना ते पटलेलं आहे माझं राजकारण. काहींना ते पटलं नाही, म्हणून मी कारखान्याचा चेअरमन असताना 9 संचालकांनी राजीनामा दिला. का दिला? तर उत्पादकाच्या कारखान्याच्या हितासाठी नाही दिला, तर त्यांच्या पोटासाठी किंवा त्यांच्या तरतुदीसाठी केला. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ह्याला याच्या काय बापाचं द्यायचं नाही. मगाशी मी हे बोलून दाखवतो. आणि माझ्या बापाचं द्यायचं असलं असतं तर मी काय विचार केला नसता, पण ते माझ्याच बापाचं नव्हतं, शेतकऱ्यांच्या बापाचं होतं, म्हणून मी दिलं नाही असं मी त्यावेळेस बोललेलो. पण मला या ठिकाणी आता एवढंच सांगायचंय, मी सगळ्या आमच्या सभासदांना बोलवलं, मी वरच्यांशी चर्चा केल्यानंतर, कारखान्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मी असं नारायण आबा असेल, मोहिते पाटील असेल, त्यांच्या विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी फॉर्म भरलेले आणि राजकारणामध्ये कार्यकर्त्याला कुठेतरी राजकारणात संधी दिली पाहिजे, त्याला न्याय दिला पाहिजे, त्या दृष्टीतनं त्यांचे ते 4 5 7 सुचवणार, दुसरे 5 7 सुचवणार, मी सुचवणार की इथपर्यंत ठीक आहे, पण संस्था चालवायला ते योग्य होणार नाही. तिथं अनेक विचाराची फाटे फुटतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, परत संस्था चालवायसाठी जरी आम्ही उतरलो आणि आतापर्यंत माझे वडील असतील कैलासवासी नामदेवराव जगताप हे स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांचा वारस म्हणून मी सांगतो की एकदा दिलेला शब्द लोकांना तो आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही तो पूर्ण करतो शेवटच्या श्वासात. त्याला आतापर्यंत आम्ही कधीही तरा जाऊन दिलेला नाही. हा इतिहास आहे आणि मला तो सांगायची गरज आहे, तुम्ही त्याला साक्षी आहात. पण मला या ठिकाणी एवढं सांगायचं की हे असं झाल्यानंतर आम्ही ते करू शकणार नाही, लोकांना न्याय देणं किंवा ह्या पद्धती. तर त्या ठिकाणी परत आमच्या जे राजकारणामध्ये चांगले संबंध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दरी निर्माण होऊ शकते. म्हणून मी नारायण आबांनी चालवावा, त्यांच्या जोडीला रणजित दादा आमदार आहेत, मला वाटतं आमचे धैर्यशील भैया सुद्धा खासदार आहेत, पवार साहेब आहेत, अजित दादा आहेत आणि ते शासनाचे प्रतिनिधी. आता सध्या माझ्याकडे कुठली सत्ता नसल्यामुळं त्यांच्याकडे जरी लोकांनी कारखाना द्यावा. दुसरेही त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत, माजी आमदार संजय शिंदे, त्यांनी सुद्धा अशोकराव मला वाटतं त्यांचा पॅनल टाकलेला आहे. बागलांनी आम्ही माघारी घेतलेली आहे. आता ह्या दोघांच्या मध्ये मतदाराला जे योग्य वाटेल त्याला मतदार योग्य ते घेतीलच. पण मला असं वाटतं की नारायण आबा शासनाचे आता प्रतिनिधी आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या जोडीला रणजितदादा, धैर्यशील भैया, परत तुम्हाला सांगतो बाकीची माणसं आहेत, त्यांचाही प्रयत्न निश्चित त्यांना बळ मिळत. संजय मामाने बी त्यांचा चालू कारखाना बंद केलाय, विकलाय. त्यांनी परवा त्यांच्या त्याच्यामध्ये मला वाटतं तुमच्या बाईकमध्ये सांगितलं की जन्मभूमी जरी माझी माढा असली तर कर्मभूमी करमाळा आहे आणि करमाळा तालुक्यातल्या जनतेवरती त्यांचं प्रेम अतोनात असल्यामुळे करमाळा तालुक्याच्या जनतेशी त्यांचा जोडलेली त्यांची नाळ, त्यांची आपुलकी पाहता त्यांनी त्यांचा चालू कारखाना विकून बंद पडलेल्या कारखान्यासाठी भांडवल उभा केले, कारण ते आता शासनाच्या दरबारी नाही आहे. कदाचित त्या भांडवलावरती हा कारखाना चालेल आणि जनतेला न्याय मिळेल, असं ह्या दोघांमधलं मी आपलं विश्लेषण केलंय. मी फाटकाय, माझ्याजवळ कवडी नाही, त्याच्यामुळे ते आपलं बाबा सगळ्याला हात जोडून सांगितलं की आपण माघारी घ्या. काय, कारण ज्यावेळेस भरायला लावलं होतं त्यावेळेस परिस्थिती बदलत काहीतरी होईल आणि बिन विरोधाचा जो मी प्रस्ताव मांडला होता तर त्या प्रस्तावामागं सुद्धा माझी हीच भूमिका होती की ज्यावेळेस बिनविरोधाचा प्रस्ताव होईल त्यावेळेस आम्ही बिनशर्त माघार घेऊन तुम्ही बिनविरोध घ्या असं मी 100% बोलणार होतो. मला वाटतं मी रणजित दादाशी काल बोललो सुद्धा की तुम्ही निर्णय घ्या आणि ते करा. तर आता कारखान्याची अवस्था अशी की आजारी असल्यानंतर आपण त्याला सलाईन, औषध, ऑक्सिजन देऊ शकतो आजारी व्यक्तीला, पण मेल्यानंतर जर ट्रीटमेंट द्यायची म्हणलं तर ते काही जिवंत होत नाही. मग आज कारखान्याची तशी अवस्था आहे. पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये तुमच्या वॉटर सप्लायच्या पाण्याच्या स्कीम नव्हत्या, तर नदीवरनं बापूराव अण्णा मला वाटतं हाल्यावरती माणसं पाणी आणायची. पकाली, मग त्या पकाली असायच्या, दोन पाकाडाच्या त्या हाल्यावर ठेवलेल्या, 16 घागरीची, 8 घागरीची अशी पकाल असायची, ते गावात पाणी पोळी वाटायचं.
त्यावेळेस म्हण होती, हाल्या आजारी पडला आणि इंजेक्शन पकालीने दिलं, तर ते काय बरं झालं नाही. अशी आजच्या राजकारणाची परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी मी जगताप गटाच्या नेता आणि माझ्या सहकार्यांना सांगणार आहे, बाबा हा कारखाना चालू करण्यासाठी जे काही पुढाकार घेतील त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. त्यांनी कारखाना चालू करावा, ऊस उत्पादकाचे, वाहनधारकाचे, तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे, व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचा दुवा त्यांना मिळावा आणि भविष्यामध्ये त्यांनाही लोकांनी अशाच पद्धतीने स्वीकारावं अशा माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. पण आज 31 तारीख आहे, उद्या दोनच दिवस काहीतरी गोंधळ उडू नये त्या दृष्टीने मी आधीच 2 दिवस माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून मी माझ्या भावना व्यक्त केल्या, त्यांच्याशी चर्चा केली आणि माझ्या विचाराशी ते पूर्णपणे सहमत झाले आणि आम्ही हा पूर्णपणे आमचा पॅनल माघारी घेत आहोत. जनतेला स्वातंत्र्य, मी म्हणण्यापेक्षा किंवा कुणी हे करण्यापेक्षा या कुठल्याही गोष्टीची मी जबाबदारी घेणार नाही. ज्यांचा विश्वास ज्या ज्या नेतृत्वावर आहे त्याच्या पाठीशी जनतेने उभा राहावं अशी मी हात जोडून विनंती करतो आणि ह्या तालुक्यातील सर्वसामान्य ऊस उत्पादकाला न्याय द्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. त्या तालुक्यात 4 कारखाने चारही बंद आहेत, ते पुन्हा एकदा चालू व्हावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि मला वाटतं मी माझ्या या ठिकाणी स्पष्टपणे माझे विचार, माझं मनोगत मांडलेलं आहे, ते मीडियावाल्यांनी सर्व जनतेपर्यंत पोच करावे अशी अपेक्षा.
हो, आता आपण पाहतोय की बागल गट असेल, जगताप गट असेल, यांनी माघार घेतलेली आहे. आता प्रामुख्याने पाटील गट आणि संजय शिंदे गट हे दोन निवडणुकीमध्ये बाकी आहेत. जगताप गटाचा पाठिंबा नेमका कुणाला असेल?
नाही नाही, मी आता तुम्हाला बोलताना शीतलराव सांगितलं ना की ह्याची जबाबदारी मी घेणार नाही. पाठिंबा देण्यापेक्षा काय भविष्यामध्ये जो सक्षम चालवल, जनता ज्याला निवडून देईल, जनता म्हणण्यापेक्षा मतदार, उत्पादक ज्याला निवडून देईल काय, आणि त्यांनी योग्य पद्धतीने चालवा म्हणून त्यांची पाठ राखण करत, पाठिंबा नाही.
भाऊ, आता ज्या प्रकारे आपण सांगितलं, सुरुवातीला सुद्धा आपण पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की मोहिते मोहिते पाटील असतील किंवा रोहितदादा असतील यांच्या माध्यमातून कारखान्याला ऊर्जित अवस्था मिळू शकते. त्या अनुषंगाने सुद्धा काही प्रयत्न होते, अशा प्रकारे आपण याच्या आधी सांगितलं होतं. त्यानंतर आता आपण माघार घेतो. मग कशा प्रकारे जर आपण जर ह्या ठिकाणी असाल तर अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून.
रोहितदादांच्या बारामती ॲग्रो किंवा त्यांच्याकडून काही प्रयत्न होऊ शकतात कारखान्याला पुढील
नाही, मी आधीच तुमच्यामध्ये हा उल्लेख केलाच आहे सुरुवातीला की 17 तारखेला फॉर्म भरल्यापासून ते आज सगळ्यात मी सगळ्यांच्या संपर्कात आहे, सगळ्यांशी चर्चा केली, बोललोय. मला कुठं तिथे विश्वासार्हता वाटली नाही किंवा कुठेही हे, कारण आजच्या परिस्थितीमध्ये अधिक बोलणं हे योग्य होणार नाही. भात शिजलाय का हे सगळं पातीला चापसायची गरज नाही, शितावून समजतं. त्या पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, जे तुम्हाला बोललो त्याच पद्धतीने गेलो आणि त्याच ह्याला धरून मी माघार घेतो की मला कुठं होप्स दिसत नाही. आणि जर आभाळच नाही, पाऊसच येणार नाही, तर उगाच घेण्या देण्याचं पेरायचं, बी वायाला घालवायच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण आपलं सक्षम बाजूला व्हायचंय. वास्तविक बघता ज्यांच्याकडे तुम्ही 20-25 वर्ष या कारखान्याचं नेतृत्व दिलं त्यावेळी सुद्धा हा कारखाना सक्षमपणाने सांभाळू शकले नाही, त्याला न्याय देऊ शकले नाही. मी एक वेळ दिला केला तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, जनता असेल, सभासद असेल, त्यात सुद्धा राजकारण आलं. त्या तालुक्यातल्या लोकांनी कधीही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आणि प्रपंच आपलं हित हे लक्षात न घेता सगळ्याचं मिक्सिंग झाल्यामुळं ह्या तालुक्यातल्या राजकारणाची आणि जनतेची ही सगळी माणसं दिशाहीन झालेली आहेत, ही सैरभैर झालेली आहे.
भाऊ, बिनविरोधचे
तुमच्यामुळं पाटील गट पाठिंबा देऊन आमदार झाले ह्या निवडणुकीत आणि जगताप गटाला मानणारा मोठा वर्ग आहे, सभासद बी आहेत, ऊस उत्पादक सभासद असून पण ती ताकद तुमची राहणार, पण ती पडद्या मागणं का असं तुम्ही त्यांना सहकार्य करणार?
दळवी, मी आताच सांगितलं की मी आता लोकशाहीच्या माध्यमातून जनतेला तेच सांगितलंय की ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे काय त्यांच्या पाठीशी तुम्ही जावा, ज्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास वाटतो. मी ह्या प्रचाराच्याही भानगडीत पडणार नाही.
मग कारखाना कोण चांगला चालवीन असं तुम्हाला काय वाटतं की कोण कारखाना चांगला चालवीन ह्या दोघांपैकी?
माझा कुणाला ते आता तुम्ही शोधायचे.
आणि तुम्हाला मानणारा गटच मोठा हो.
बरं का भाऊ?
मी काय, मी इतर राजकारण करायला बसलो बाबा, भविष्य सांगायला नाही कोण चालू आहे म्हणून.
होय भाऊ, करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी असेल किंवा मकाई असेल, सहकारी दोनच कारखाने आहेत, दोन्ही कारखान्याची अवस्था अशी, पण याचा दोष नेमका कुणाला जातो?
नाही नाही, आता.
काय झालं?
ह्या कारखाने जे व्यवस्थित चालत नाहीत ह्याचा दोष कोणाला दिला जातो? म्हणजे राजकीय आपल्याकडे चार गट आहेत, शिंदेचा नवीन गट, जगतापांचा असा जुना गट, बागल आहे, पाटील आहे. बागलांनी काल माघार घेतली, त्यानंतर जगताप गट पण माघार घेतोय. म्हणजे तालुक्याच्या दिशा जर पूर्ण राजकारणाची दिशा बदलते का असं सगळं?
नाही, आता तुमचा पहिला प्रश्न आहे की ह्याला दोष नेमका कुणाला द्यायचा?
बरोबर बरोबर.
एखाद्या नवीन वाहनावरती जर तुम्हाला सांगतो व्यसन करून जर एखादा ड्रायव्हर दारू पिऊन बसला आणि त्यांनी ऍक्सिडेंट केला तर दोष कुणाला द्यायचा? गाडी द्यायचा का वाहन चालकाला द्यायचा? शेवट तुम्ही वाहन चालकाला देणार ना. मग जी संस्था जे चालक होते त्यांनाच दिला पाहिजे. ह्याला काय भविष्य सांगायची, ह्याला काय जास्त चापसा चापशी भोगायची गरज नाही.
राजकारण
बिनविरोधचं ज्यावेळेस आपण प्रस्ताव म्हणला त्यावेळेस चर्चा सकारात्मक झाल्या किंवा लोकांमधून सर्वसामान्य उत्पादकांना देखील तेच हवं होतं.
नाही नाही,
त्यानंतर असा काही प्रयत्न झाला का मधल्या कालावधीमध्ये?
मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणूनच हा निर्णय घेतलाय. चर्चा वगैरे सकारात्मक विचार मी मांडले, पण पुढच्याही ज्या पार्ट्या आहेत त्यांनी सुद्धा ह्या सकारात्मक विचाराचा स्वीकार करून सगळ्यांनी एकत्र येऊन असं करायला पाहिजे होतं की बाबा ह्याच्यामध्ये कोण सक्षम आहे ना, आपण सगळी माघारी घेऊ आणि त्यांना हा कारखाना चालू द्यायला संधी देऊ. आणि नुसती माघारी घ्यायची नाही तर कारखाना चालू करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदतही करू, असं कुणाच्याही डोक्यात आलं नाही. ह्याचा अर्थ मी विचार केला की ऊस उत्पादक, कर्मचारी, वाहनधारक यांच्याबद्दल कुणालाही सहानुभूती नाही. राजकारण एक राजकारणच करायचंय, त्याच्यामुळं मी त्या गोष्टीतनं माघारी घेणार आहे. कारण 70 वर्षापासून आमच्यावरती या तालुक्यातल्या जनतेचा विश्वास आहे. विरोधक सुद्धा म्हणतो की नेतृत्व ते चांगले, भले त्याची अडचण असेल काय, पण तरी सुद्धा तो अण्णा मला वाटतं चार चौघामध्ये बाजूला जाहीरपणे जरी बोलला नाही तर विरोधक सुद्धा आमचं नाव घेतात. हे असे आमचे कित्येक लोक सांगतात, भले मुठभर असू द्या, ढिगभर असू द्या, किती असू द्या, पण माझ्यापाशी असणारी माणसं भाऊंचा शब्द आणि भाऊंचा विश्वास हा कायमस्वरूपी आम्हाला टिकवायचा.
भाऊ, काल.